नमस्कार, addlab ॲप्लिकेशनमध्ये आपले स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आपले तयार झालेले प्रोफाईल कसे एडिट करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वप्रथम ॲप्लिकेशनच्या खालच्या भागामध्ये एक प्रोफाईलचं सिम्बॉल मिळतो. या प्रोफाईलच्या सिम्बॉलला क्लिक केल्याच्यानंतर आपलं एक मेनू ओपन होणार. या मेनूमध्ये आपल्याला माय प्रोफाईल हे पहिलं ऑप्शन मिळते. या माय प्रोफाईलच्या ऑप्शनला क्लिक करायचं. ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर आपली तयार झालेली प्रोफाईल आपल्याला दिसणार. या प्रोफाईलमध्ये आपल्याला बदल करा असं एक ऑप्शन मिळते. या बदल करा ऑप्शनला क्लिक करायचं. बदल करा या ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर जसं आता नाव बरोबर आहे, मला मॅडमचं पद चेंज झालेलं आहे तर ते मला बदलून घ्यायचं आहे, तर याला मी कट करून घेतो. यामध्ये जसं दुसरं पद मिळालेलं आहे, जसं याप्रमाणे मी माझं पद अपडेट करून घेतलं आहे. मोबाईल नंबरमध्ये परत एक दुसरा नंबर जर ॲड करायचा असेल तर ते सुद्धा करू शकतो. यामध्ये मी दुसरा नंबर टाकतोय. याप्रमाणे नंबर टाकून घेतला. त्यानंतर मला माझं किंवा मॅडमचा फोटो बदलायचा आहे तर आपला फोटो टाका यावर क्लिक करतोय. क्लिक केल्याच्यानंतर आपल्या गॅलरीमधनं जो फोटो आहे तो सिलेक्ट करायचा, त्यालासुद्धा क्रॉप करून घ्यायचा व्यवस्थित. क्रॉप करताना लक्षात ठेवायचं की आपल्याकडे जो फोटो असतो थोडासा व्यवस्थित असला पाहिजे, जेणेकरून आपली प्रोफाईल ही उत्तमरित्या दिसेल. क्रॉप केलं, प्रस्तुत करा या बटनला क्लिक करतोय. प्रस्तुत करा वर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला जर महापुरुषांचे फोटो बदलायचे असतील किंवा प्रोटोकॉल फोटो टाकायचा असेल तर इथून आपला फोटो ते अपडेट करू शकतो. जसं मी इथे दुसऱ्या नंबरच्या फोटोला क्लिक करतोय, इथे मी गॅलरीमध्ये जातो, इथून कुठलाही एक फोटो घेऊन घेतो. सध्यासाठी मी हे सॅम्पल फोटो घेतो इथला आणि याला क्रॉप करून सेट करून घेतो आहे. तर याप्रमाणे हा माझा प्रोटोकॉलसुद्धा अपडेट झालेला आहे. अशा प्रकारे ही माझी प्रोफाईल एडिट झाली आहे. एडिट झाल्याच्यानंतर आपली प्रोफाईल कशा प्रकारे एडिट झाली आपण हे बघू. इथे मी पोस्ट ओपन केली. पोस्ट ओपन केल्याच्यानंतर इथे मला माझा फोटो किंवा मॅडमचा फोटो बदललेला दिसेल. जे पद बदललं होतं ते सुद्धा इथे दुसरा मी नंबर टाकलेला होता तो आलेला आहे. या पोस्टमध्ये जर मला माझं नाव मोठं करायचं आहे तर याला मी छोटं मोठं क्लिक करू शकतो. मी दिलेल्या नावावर क्लिक करतो, लगेच एक पॉपअप मेनू येतो आणि त्यामधनं मी त्याला छोटं मोठं करू शकतो. सोबतच मी या पदावर क्लिक करतो आहे. पदाला क्लिक केल्याच्यानंतर एक पॉपअप मेसेज आला आहे. यालासुद्धा राईस टेक्स्टवर क्लिक केल्यानंतर या पॉइंटरला छोटं मोठं करून मी ॲडजस्ट करू शकतो आणि ओके करू शकतो.
सोबतच लोगोला मोठं करायचं आहे तर लोगोला क्लिक करतो आहे आणि मोठं करतो आहे, ओके करतो आहे. तर अशा प्रकारच्या संपूर्ण पोस्टमध्ये तुम्हाला ते छोटं मोठं करायचं ऑप्शन मिळून जाईल. इथे सुद्धा मी प्रोटोकॉलचे फोटोज जर लेफ्टपासून राईटला ठेवायचा आहे. आता महाराजांचा फोटो हा मला मोठं हवा आहे, त्याच्यामुळे मी याला मोठं करून घेतो आहे, ओके करतो आहे आणि प्रॉपर इथे पोस्टमध्ये सेट करून घेतो आहे. तर या प्रकारे आपण आपल्या पोस्ट जे आहे प्रोफाईल एडिट करू शकतो आणि सोबतच आपल्या पोस्टलासुद्धा एडिट करू शकतो. धन्यवाद.